नारळ छान सोललेले आहेत. आपण या नारळापासून छान सुकं खोबरं कसं बनवायचं ते बघूया. नारळ खवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने नारळ खवून घेतला आहे. त्याला एक प्लास्टिकची पिशवी बांधली आहे, म्हणजे त्यातला कणही सांडत नाही. हा नारळाचा खवलेला खव आहे, हा एका थाळीमध्ये घेऊया आपण. थाळीमध्ये पसरून ठेवूया थोडा चार पाच तास. एका कढईमध्ये पाणी घ्यायचं, खाली गॅस लावायचा आणि त्याच्यावर हे खवलेल्या खोबऱ्याचा थाळा ठेवायचा या पद्धतीने. आणि येता जाता जवळजवळ दोन तास लागतो. हा खाली वर करायचा. जवळजवळ हा कोरडा होत आला आहे ओला नारळ. हे बघा, खाली चिटकायला लागला आहे ना, तेव्हा समजायचं की हा कोरडा होत आला. हे बघा, हा कोरडा आला आहे. हा कोरडा झालेला नारळ आहे ना, हा थोडा पॅनमध्ये घेऊन सारखा खालीवर करून थोडा गुलाबीसर झालेला आहे. आणि आता हा नारळाचा चव गुलाबी झालेला हा छानच कोरडा झाला आहे बघा एकदम. आणि हा टिकतो. किसलेलं खोबरं आणि हा नारळाच्या चवपासून केलेला हा सुका खोबरा सारखाच आहे.